हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण मेथीची भाजी करणार आहोत. मेथीची भाजी धुवून घेतलेली आहे. मुगाची डाळ पाच दहा मिनिट भिजू घालून घेतलेली आहे. लसण, ठेचा, हळद, मीठ, जिरे, मोहरी फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. आता आपण गॅसवर पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवून घेऊत. हे पहा, आपण गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं चेक करू. ते पहा, तेल गरम झालेलं आहे. जिरे मोहरी टाकून घेऊ. लसण, ठेचा, थोडीशी कोथिंबीर, हळद, हे पहा, मस्तपैकी आपली फोडणी झालेली आहे. आता आपण मेथी टाकून घेऊ. मुगाची डाळ, हे मिक्स करून घेऊ. हे पहा, हे मिक्स करून घेतलेलं आहे. एक दीड मिनिट ही भाजी आता शिजून घेऊ झाकण ठेवून. हे पहा, आपली भाजी कितपत शिजली आपण चेक करून पाहूत.
आणखीन आपण एक एक दीड मिनिट आणखीन शिजवून घेऊ झाकण ठेवूनच. हे पहा, मस्तपैकी आपली भाजी शिजत आहे. दोन तीन सेकंद आणखीन आपण गॅसवरती ठेवू, मग गॅस बंद करून घेऊ. हे पहा, आपली शेपूची भाजी, मेथी सॉरी मेथीची भाजी मुगाच्या डाळीमध्ये सुकी तयार झालेली आहे. यूट्यूब फॅमिली, तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी व्हिडिओ कोण्या ह्याच्यावर म्हणजे कोणच्या कन म्हणजे सख ह्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ आवडाय कोणच्या ह्याच्यावर आवड बघाय आवडतील हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानुसार मी व्हिडिओ तयार करेल. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला यूट्यूब फॅमिली. नवीन यूट्यूबर आहे, काही चुकत असेल तर सांभाळून घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.